हिरकणी मंडळाच्या अध्यक्ष रशिदा शेख त्यांना अं, अंगणवाडी अंगणवाडी मोहोळ तालुका अध्यक्षपद मिळाले, त्याबद्दल हा सत्कार अं, समारंभ कार्यक्रम ठेवला आहे. त्यांनी दहा वर्ष प्रामाणिकपणे अगदी एक कप चहा कुणाच्या अं, आशा न करता दहा वर्ष इतका प्रामाणिक छान आमचा गट चालवला. त्यांचं सोशल वर्कर पण खूप छान असते. निस्वार्थीपणानं त्यांनी करते. त्या सिंहाचा वाटा का होईना पण त्यांचा समाज कार्यात भरपूर आहे आणि कुठलंही काम करताना त्यांचं प्रामाणिकपणे शिस्तबद्ध असते आणि त्यांचा स्वभाव एकदम नारळासारखा आहे. आम्हाला दहा वर्ष खूप त्यांनी जपलं, सहकार्य सगळ्यांनी राबवल्या, कधी कधी शिस्त लावली आम्हाला सगळ्या बायकांना. बोलायचं थोडंसं का होईना धाडस. मी घराच्या बाहेर पण निघत नव्हती. ह्या मंडळाच्या ह्यानं परत भाभीच्या सहवासात राहून थोडंसं बोलायचं, स्टेज डेअरिंग माझ्यात आलं. सगळ्यांना असं घडवत जावं, अजून पण भाभीच्या हातनं घडत जाव्या महिला. एवढं बोलून माझं संपवते.
धन्यवाद.